नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर तुमनं बटासनं परत एकदा स्वागत छे बरं का. गणपती बाप्पा चालना घ्या त्यास ना घर, पण तरी पण ना कसं आहे, मामाना घरतून गणपती बाप्पा गया प्रसाद मजाना करेल होता म्हणतं, चला तुमले बी शेअर कर देऊ म्हणतं. तर मी ना एक वाटी रवा एक वाटी मैदा लिदा, 2-3 चमचा ना तेल चांगलं कडकडीत गरम करसं त्यांना मग टाकली द बरं का. पीठले चांगलं चोळी लिदं, चांगलं म्हणजे ना पीठले जर चोळं ना मोदक असा चांगला मस्त होतच बरं का, असा माझा कुरुम कुरुम लागतच. तर आता ना जरा जरा पाणी घालसं नाही भिजी लिदं, ज्या भांडा काही मी पाणी लिहिलं ना ते मला बरोबर पाऊन भांडाभर पाणी लागणं बरं का. म्हणजे ना कडक सर असा आपण हो गोळा मळानाशे इथं का इथलं. आणि तो रवाना चांगला मजाना असा भिजी जाई, बारीक रवा होता बरं का, मायव सांगा राही गए. तर आता भिजाई गए आपलं मजानं कणिक भिजाई गई आणि आता याला झाकी ठेवूत, आता याला झाकीच आणि बाजूला ठेवूत गडीभर आणि दुसरी तयारी करूत, कारण ना त्यांना मग भराले आपले सारण लागी ना. तर ते त्याच भांडा गाई मी ना एक भांडाभर ना साखर लिदी बरं का दळासाठी, आणि 2 इलायच्या घाल्यात आणि हाय साखर ना दळी ठी, कारण ना मग हाय साखर जर दळी ना मजानं लागी ना अक्की अक्की नको लागाले म्हणून. आणि सुकेल खोबरा ना किस लिदा 1.5 भांडभर आणि चांगला असा कमी गॅसवर ना खरपूस मजाना असा लालसर होस्तर, म्हणजे तांबूस होस्तर हो माय, लालसर नाही, म्हणजे लालसर काय आता बळी जाई, तर ते तांबूस होस्तर मजाना भाजी गिदा आणि एक ताट माते त्याला काढी लिहिल शे बरं का. आता हो ताट मा काढी लिदा याला आपले थंड करानं शेत त्यांना म्हणा साखर घाल द्यावा आणि आपली हो थंडा झाला का लगेचच लगेच साखर घाली ना तर कडक कडक होई बरं का. ते जे आपण भरसूत ना मोदक मा तर तवय हाई सारण ना कडक कडक होई जाई. तर दका त्या चांगला ते मिक्स करीलेस बरं का मी. हाई साखर अशी दळी लेवानी म्हणजे ना बहु भारी गोड लागस, जास्त फिक्कं नाही जास्त गोड नाही. तर आता सारण करस तोर मजा आणि कणिक न मुराई गई बरं का, मजानं मुराई गई माय. आणि रवा बारीक लिहिला होता ना त्यामुळे असं मजानं पीठ बी लाग ना हातले. आणि मैदानाऐवजी तुम्ही ना गहूनं पीठ बी वापरू शकताच बरं का. तर चला आता यांना ना आपण गोळा करली होत मजानं मऊ करली द परत मी एकदा चांगलं चोळी चोळी सनी आणि अशी लोणी नगद कणिक करली दी. आता या ना आपले गोळा करणार शेत कसं गोळा करणार माहिती आहे का, एकदम आपण पुऱ्या लाटतस ना दाखलच्या दाखलच्या त्यानापेक्षा बी दाखला गोळा लिहावा म्हणजे ना मोदक ना मोठी अशी पुरी नाही होत आणि तोड तोड नाही होत.
तसं तयार झालेलं आहे. याचे गोळे करून घेऊया. गोळे करताना अगदी छोटे छोटे गोळे करायचे, म्हणजे ना मोदक अगदी व्यवस्थित होतो. खूप मोठी पारी करायची, अगदी साजेसा असा मोदक तयार होतो.
मग नंतर मोदक मा सारण भरल्यावर अशा छोट्या छोट्या गोळ्या मी आता करीलेस आणि मग त्यांना आपले लाटी लेवाने अशी तीच बरं का.
कळ्या पण छान पडतात आणि एवढ्या आकाराचा आता इथे मी सगळ्या लाट्या म्हणजे गोळे करून घेतलेले आहेत.
अशा एकसारखं मजानं पातळ लाटानं साजऱ्या करतस ना माया आपण गुईन्या साजऱ्याच ना म्हणजे सांजाण्या साजऱ्या करतस ना, बस तसंच लाटी लेवानं हाय तर का.
बघू शकता इथे आता सर्व लाट्या माझ्या करून झालेल्या आहेत आणि ह्या सर्व लाट्या आहेत 48. आणि जेव्हा आपण मोदकातच सारण भरतो ना, वरचं टोक निघतं, तर टोक निघून निघून जेवढं उरेल त्यात बरोबर 51, 52 किंवा 53 अशी मोदक होतात.
अशी आहे पोळी मी ना म्हणजे पुरी लाटी लिधी बरं का, अशी मजा आणि पातळ लाटी लेवानी.
तर आता अशा पद्धतीने अशी ही पारी लाटून घ्यायची, चांगली पातळ लाटायची, सांजोऱ्या पुऱ्या करतो ना आपण त्याप्रमाणे.
पातळ लाटी ना पोरीले आवडी आवडी खातच बरं का. त्यासले ना असं मजानं कुरू कुरू वाटस आणि पातळ असल्यामुळे ना खावायला बी मजा येस.
पहिलं बोट पुढे ठेवून मागच्या बोटाच्या चिमटीत अशी ही कळी धरायची आणि पक्की दाबायची.
जास्त जाडं करशात तर ते वातडं बी लागी आणि तळाणार बी नाही चांगलं.
बघू शकता अशा पद्धतीने कळ्या करून घ्यायच्या
आता अशा मजा आणि कळ्या पाडी लिद्यात सजाडी लिहावा.
ना आपला मोदक.
आणि त्याच्यात सारण बसायचं, बरोबर बसवायचं म्हणजे बरोबर चमच्याभर बसतंच अगदी.
आता त्यांना मग घाला नाही मी तयार करेल शे ना ते सारण याने तुम्ही करंजा बी करू शकतस बरं का.
हे बघा अशा पद्धतीने आता इथे सारण सगळं बसवून घेतलं, कळ्या जवळजवळ आणायच्या आणि गोल गोल फिरवत हा मोदक आपला तयार झालेला आहे.
तर आटे धका चमच्यावर सारण बरोबर बशी जायचे आणि यानं टोक थोडंसं निघस ते टोक बाजूले करी करी बरोबर म्हणा ना 53 मोदक जातात बरं का.
अशाच पद्धतीने दुसराही मोदक तयार करून घेते.
एवढा साहित्य मा हाय फुलपात्र शे ना एखादी मोठी वाटी रास ना आपली जेवण वाढानी ते बी लिधी तरी चाली, एखादं भांडं लिहिलं तरी चाली.
बघू शकता इथे आपला हा दुसराही मोदक आता कळ्या तयार करून झालेला आहे, म्हणजे कळ्या झालेल्या आहेत मोदकाच्या. आता सारण भरूया.
तर दका आता दुसरा बी मोदक तयार करीलेस म्हणजे ना बहु भारी होतस या मोदक आणि पटकशी होतस आणि डबा भरी ठेवात ना चांगला महिनाभर टिकतस.
सारण भरल्यानंतर कळ्या अगदी व्यवस्थित करून घ्यायच्या. सुरुवातीचा मोदकच्या मी कळ्या दाखवल्या, ह्या मोदकाच्या कळ्या याही पद्धतीने तुम्ही जवळ करू शकतात.
पोरे येता जाता येता जाता खाऊ शकतस.
हाताने आपल्याला अंगठ्याने जवळजवळ करू शकतात किंवा सगळ्या हाताची बोटं घ्यायची आणि एकाच वेळेस सगळ्या जवळ आणायच्या आणि थोडंसं पीळ द्यायचा, लगेचच मोदकाच्या कळ्या आपल्या तयार होतात.
आता तुम्ही काय करा ना माहिती का, त्यांना मधला अर्धा मोदक काय करा ना 21 मोदक देवले दखाड द्यावानात आणि बाकीना मोदक भरी ठेवानात. म्हणजे पोरेसले शाळा जर गायात ना काहीतरी मग गोड खावायला लागस ना मधला वेळ. मग आता काय शे माय दोन दोन डबा देना पडतोस पोरेसले, उशिरा येतं शाळा मातीन तर सकाळले न्यारीना एक डबा, जेवाना एक डबा, मग त्यांना मग ह्या असा दोन मोदक जरी ठेवी जात ना पोरे खुश होई जातील ना.
तर बघू शकता दुसराही मोदक आपला तयार झालेला आहे. बघू शकता मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. आणि आता सगळे मोदक तयार करून घेते आणि तळणीला घेते. छान मोदक आपले झालेले आहेत.
आठवडामा दोनदा ठेवा तर अजून दुसरं काही बी स्वीट ठेवा त्यांना मग गोड गोड दुसरं म्हणजे दुसरा दिवस.
बघू शकता अगदी भरपूर झालेले आहेत एवढ्या साहित्यामध्ये. मुलं अगदी 5-6 दिवस सहज खातील, 2-2 3-3 करून.
आता दखा मोदक मजाना तयार होई जायचे तस. आता ह्या मोदक आपले तळाना असे कडकडीत तेल तापल्यावानं आणि गॅस एकदम मिडियम करल्यावाना, लो टू मिडियम म्हणजे ना कमी आणि थोडासा जास्त.
तेल चांगलं कडकडीत तापवायचं, मिडियम फ्लेमवर गॅस करायचा आणि हे मोदक तळून घ्यायचे. कमी जास्त गॅसची फ्लेम तुमची गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर पण अवलंबून आहे शेवटी.
तुम्ही गॅसनी फ्लेम कशी शे त्यांना शे बरं का पण.
तर आता बघा इथे मी मिडियम फ्लेमवर तळून घेणार आहे.
तर आता दखा असं मजाना टाकी लेवानात लगेच नाही हलावाना बरं का त्यासले, थोडंसं 2 मिनटं थांबा ना, 2 मिनटं नाही एखाद मिनटं, आणि जरा अशी नुसतं झारा घाल द्यावा ना बाजूला काढल्यावाना.
मस्त असे खुसखुशीत असे मोदक होतात, सोनेरी रंगावर होईस्तोवर मस्त तळायचे. सुरुवातीला लगेचच त्यांना डिस्टर्ब नाही करायचं, कारण त्यांचे टोकं नाही तर मग काय होतं मोडू शकतात.
आणि मग नंतर दखा म्हणजे कसं झारा घालचं लगेच बाजूला काढा ना त्यांना टोक नाही असं खराब होत आणि मजानं तळाय जास.
तर अशा पद्धतीने छान असे मस्त सोनेरी रंगावर इथे आपले हे मोदक तळून झालेले आहेत.
अख्खं टोक मजानं असं लो टू मिडियमवर तळाय गे आणि थोडासा गॅस परत वाढायचं नाही ना, म्हणजे तेल बी जरासं गरम राहायला पाहिजे ना.
अगदी मस्त टम्म असे झालेले मोदक आहेत, एकच नंबर. अशा पद्धतीने नक्की करा.
तर असे दखा सोनेरी रंगवर असा मजानं आपला मोदक तळीसन तयार होई जायचे, बहु भारी लागतस, तुम्ही नक्की करा बरं का. आता दखा इथला मजाना मोदक जायत ना असं ताटच भरी गये माय. आणि ह्या एवढा मोदक गणपती बाप्पाले जर दखाडा तर का बरं खुश होणार नाही. सबस्क्राईब करा, तुम्ही बी खुश व्हायचं.